आत्ताच्या घडीची मोठी बातमी, जिल्ह्यातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात खळबळून ही घटना घडली आहे. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यामध्ये या ठिकाणी एका शेतकऱ्यानं अफूची लागवड केलेली माहिती गुप्त यंत्रणेद्वारे पोलिसांना मिळाली आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी यावर कारवाई करून जवळपास बहात्तर लाख रुपयाची अफू अ, पोलिसांनी जप्त केलेली आहे आणि गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया अ, सुरू आहे. तरी आताच्या घडीच्या धाराशिव जिल्ह्यातील खळबळजनक बातमी आपण दाखवित आहोत. तर याविषयी धाराशिवच्या पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी केलेले आवाहन ऐकूया.
नमस्कार. अ, काल धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील दसमेगाव येथे अफूची लागवड झालेली आहे अशी आम्हाला एक माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीची शहानिशा करून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पी आय विनोद इजपवार यांना मी सूचित केला होता आणि त्याची शहानिशा करून त्यांनी अ, असं माहिती असा मिळाला की तिथे ला- अफूची लागवड झालेली आहे. त्यावरती एन डी पी एस कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली. त्या कारवाईमध्ये चारशे किलो अफूचे बोंड आणि फूल असे आम्हाला मिळाले, ज्याची बाजारची किंमत क- कमीत कमी सेवन्टी टू लाख्स लॅक्स अशी आहे. अ, त्यामध्ये कारवाई केल्या, पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. याद्वारे मी धाराशिव जिल्ह्यातील नागरिक यांना असं आवाहन करते की आपल्याकडे आसपास कुणीही लपून छपून जर अ, गांजेची, अफूची लागवड करत असतील तर त्याची सूचना पोलीस प्रशासन यांना द्यावे. आम्ही त्यावरती नक्कीच कारवाई करू आणि आपली जी माहिती आहे ते आपली ओळख आहे ते गोपनीय ठेवण्यात येणार. Thank you.